का व्हेज खाशील का नॉनव्हेज खाशील तू? नॉनव्हेज खावस वाटतंय मला र, पण श्रावणात मी खाणार नाही. पण ज्या दिवशी श्रावण संपणार, मटणाला सुट्टी मी देणार नाही. ते म्हणून राहिले ना का स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मांसाहार बंद ठेवा म्हणते, नॉनव्हेज खायचं नाही. तुला काय वाटते त्याच्याबद्दल? आपण ज्या पक्षाला समर्थन करतो ते इथं जर तसं म्हणणं असलं तर मग आपल्याला ते पटत जरी नसलं तरी पक्षाची बाजू आपल्याला लावून धरणं लागेल ना. मला तर वाटतं का आपण ना विद्यार्थ्यानं ह्या राजकारणापासून दूरच राहिलं पाहिजे. अबे आपली नोकरी पाहिजे, कामधंदे पाहिजे, कुठं राजकारणाच्या नादी लागता बे? हा बरं ते जाऊ दे, ते आज स्वातंत्र्य दिन आहे, काय स्पेशल आहे स्वातंत्र्य दिनाचं? अरे आपल्या एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी हा स्वातंत्र्य दिन ऑलरेडी स्पेशल झालेला आहे, कारण ई एम पी एस सी कट्टावाले आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत कंबाईन गट ब आणि गट क साठी मेंटरशिप बॅच. आणि का असणार आहे या बॅचमध्ये? ते काय करणार आहेत या मेंटरशिप बॅचमध्ये? आपल्याला डेली टार्गेट देणार आहेत आणि त्या टार्गेटनुसार आपल्याकडून अभ्यास करून घेणार आहेत. आपल्याकडून म्हणजे ज्यांना हे बॅच जॉईन केली त्या विद्यार्थ्यांकडून. आठवड्याचे तीन सेशन असतील, ज्यामध्ये एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते ते सांगतील आणि त्या टॉपिकनुसार आपल्याकडून अभ्यास करून घेतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाच कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट फ्रीमध्ये असणार आहेत. हे बॅच जॉईन करायचे असेल तर कशी करायची? त्यांच्या टेलिग्रामचा क्यू आर जो आहे तो इथे स्क्रीनवर दिलेला आहे, तो स्कॅन केला की डायरेक्ट तुम्ही त्यांच्या टेलिग्रामवरती जाता, तिथून तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता.